या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, doctor Suryaprakash Rajesh कोठे यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva Hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. श्री वीरतपस्वी इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं पूरग्रस्तांना मदतीचा हात. श्री बृहन्मठ होटगी संस्था संचलित श्री वीरतपस्वी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये पूरग्रस्तांसाठी एक हात मदतीचा हा छोटासा कार्यक्रम घेण्यात आला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची सेवा भारती शाखेच्या वतीनं पूरग्रस्तांना मदत करण्याचं आवाहन करण्यात आलं. त्यास प्रतिसाद म्हणून शाळेच्या वतीनं मदत करण्यात आली. काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 1008 ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या शुभाशीर्वादानं शाळेच्या उपक्रमशील मुख्याध्यापिका सौ लक्ष्मी कंदीकटला मॅडम यांच्या मार्गदर्शनानं शाळेतील इयत्ता छोटा गट ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी मदतीचा हात पुढे केला. यामध्ये तांदूळ, डाळ, गहू, पोहे, रवा, साखर, तेल, ज्वारी, टॉवेल, चादर, सतरंजी इत्यादी वस्तू तर शिक्षकांच्या वतीने ब्लँकेट देण्यात आले. सोलापूर जिल्ह्यात ढगफुटी व अतिवृष्टी झाल्यानं नदी, नाला व ओढ्याला पूर आणि शेतात पाणीच पाणी. अनेक शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान झाल्यानं शेतकरी हवालदिल झाला. अनेकांचे संसार उघड्यावर आले. याचा विचार करून शाळेच्या वतीनं खारीचा वाटा म्हणून मदत करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे सचिव श्री SG स्वामी सर, संचालक श्री शिवानंद पाटील, सेवा भारतीचे सदस्य श्री जगदीश करे, श्री गणेश येमूल, सदानंद गुंडेटी, प्रभाकर फलमारी, विवेक गुंडेटी, शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार सौ स्वाती कोंडूर यांनी केले.
निश्चितच तुम्ही दिलेला जे तांदूळ आहे किंवा जे वस्तू आहेत, गरजू लोकांना आम्ही पोचवूच, पण तुमच्यासाठी त्या गरजू लोकांचं आशीर्वाद पण आम्ही तुम्हाला आणणार हे नक्की आहे. एवढंच बोलतो आणि सगळ्यांसाठी तुम्हाला एक दंडवत नमस्कार घालतो मी.
हो.
जय श्रीराम.
तर जगामध्ये ज्या संघाकडे पाहिलं जातं त्या संघाचं काम करणारे आदरणीय करे साहेब, मुंडे साहेब आणि आपल्या संस्थेचे संचालक आदरणीय पाटील साहेब आणि कर्तव्यदक्ष, मी त्याला अगोदरपासून म्हणतो, कर्तव्यदक्ष अशा आमच्या ताई मुख्याध्यापिका कनिकटा मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी बंधू आणि भगिनी, मला फार अतिशय आनंद झाला. आत्ता साहेबांनी, पाटील साहेबांनी म्हणाले की आम्ही हरलो, पण एवढं मोठंसं काम, एवढं आम्ही स्वतः फिरतोय आठवडाभर, पण आज आमच्या मॅडम सांगितलं मूर्तीच्या ऐवजी आमच्या सरांनी सांगितलं झोळी भरून आलं. पण हे इतकं आमच्या संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना फक्त केवळ शिक्षण देत नाही, तर संकटामध्ये, दुःखामध्ये जी व्यक्ती असते, जे समाज असतो, त्या समाजामध्ये ते संकट दूर सारण्यासाठी आमचं काय मदत करावं ही जी भावना आहे, हे रुजवण्याचं काम संस्थेच्या माध्यमातून आमच्या मॅडम आणि आमचे सर्व शिक्षिका करतायत, हे अतिशय चांगलं आहे. बाकीकडे काय होतो तो भाग महत्त्वाचा नाही, पण
दिलेली आहे. शिक्षणाबरोबर सेवाही समर्पित करण्याचं जे योगदान जे शिक्षक आपल्याकडे देतोय, आपण चांगल्या संस्थेमध्ये चांगल्या संस्थेला शाळा शिकतोय. आपण शिकत असताना मदत कशी करावी त्या संस्थेकडे, आपल्या टीचरकडनं आपण शिकावं. आज ह्याच्या पुढे जाऊन एक विद्यार्थी पुढे येतोय, ही खूपच आज संस्थेकडनं अभिमानाचा विषय आहे.
नाव लक्ष्मी अंबादास कंदीकटला. मी श्री बृहन्मठ होटगी संचलित श्री वीरतपस्वी इंग्लिश मीडियम स्कूलची मुख्याध्यापिका आहे. माझ्या संस्थेने आम्हाला नेहमीच समाजसेवेची प्रेरणा दिलेली आहे. आज मी जे मदत कार्य करीत आहे त्याचे श्रेय माझ्या संस्थेला जाते आणि त्याच प्रेरणेनेच मी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी हे कार्य करीत आहे. शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकापुरते ज्ञान नाही, तर विद्यार्थ्यांना जीवनमूल्य शिकवणे आहे. पूरग्रस्तांना मदत करणे हे आपलं कर्तव्य आहे, म्हणून आमच्या शाळेतील विद्यार्थी व शिक्षक पूरग्रस्त कुटुंबांच्या मदतीसाठी पुढे येऊन सक्रियपणे सहभागी झालेले आहेत. थोडासा हातभार त्यांच्यासाठी मोठा दिलासा ठरू शकतो आणि आम्हाला या कार्याचा अभिमान आहे. तसेच समाजातील सर्वांना मी पुढे येऊन या मदतीत सहभागी व्हावे असे आवाहन करते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आयुष हॉस्पिटल, डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कन्ना चौक, मधला मंगल कार्यालय येथील आयुष हॉस्पिटल इथं सर्व सोयींयुक्त वैद्यकीय सेवा उपलब्ध. सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मूळव्याध, भगंदर, नासूर यावर इलाज. याशिवाय पोटातील सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स, अपेंडिक्स, पित्ताशयातील खडे, आतड्यांचे विविध आजारांवर उपचार, हर्निया शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे पोटाच्या शस्त्रक्रिया व तपासणी, बद्धकोष्ठता व गुदद्वाराचे तत्सम आजारांवर आधुनिक उपचार, कॅन्सर निदान व उपचार, स्तनाच्या गाठी व कॅन्सर उपचार, अपघात संबंधी शस्त्रक्रिया, डायबेटिक फूट शस्त्रक्रिया, पायातील शिराच्या आजारांवर उपचार डॉक्टर BP Ubale आणि डॉक्टर कविता बी उबाळे यांच्या आयुष हॉस्पिटलमध्ये उपलब्ध.
आयुष हॉस्पिटल, प्लॉट नंबर 21 अ, रविवार पेठ, मद्दा मंगल कार्यालयाजवळ, कन्ना चौक, सोलापूर. Phone number 0217 272 6095, 9822606097.